चार वाजेचे सुमारास पुणे पोलीस कंट्रोल रूमला कॉल आला की माजी मंत्री महोदय तानाजी सावंत साहेबांचे मुलगा ऋषिराज सावंत हे कोणी अज्ञात व्यक्ती यांना घेऊन गेलेले आहे. यानंतर लगेच सर्व यंत्रणा जे आहे ते ॲक्टिव्हेट झाली आणि त्यानंतर सर्व माहिती घेतल्यानंतर हे फ्लाईट घेतला होता, एक चार्टर्ड फ्लाईट होती आणि ते फ्लाईट बँकॉकसाठी बुक करण्यात आली होती. या फ्लाईटचे नंतर ट्रॅकिंग आणि बाकीचे गोष्टी करून या फ्लाईट जे आहे आता पुण्यामध्ये लँड झालेलं आहे आणि सर्व जे तीन लोक होते, जे पॅसेंजर, तिन्ही आपल्याकडे आहे, तिन्ही सुखरूप आहे. आणि या कोणत्या कारणासाठी हे लोक चालले होते याबद्दलची जे आहे ते विचारपूस आता करण्यात येत आहे. विचारपूस केल्यानंतर आपल्याला पूर्ण माहिती मिळणार आहे की काय पर्पज होता, कशासाठी चालले होते, घरी का सांगितलं नाही, हे सर्व जे प्रश्न आहे ते सर्व आता विचारपूस केल्यानंतर मिळणार आहे. आता जे सावंत साहेबांचे कुटुंबियांचे जे हे होता की मुलगा कुठे आहे, कसा गेले, ते आता मुलगा सुखरूप आलेला आहे. त्यांच्यासोबत जे त्यांचे दोन मित्र होते तेही परत आलेले आहे. आता फक्त जे पुढची आपल्याला माहिती त्यांच्याकडून पाहिजे की काय कारणास्तव ते बाहेर चाललेले होते, तर ते आता पुढचे विचारपूसमध्ये येणार आहे. आता आपला काही प्रश्न असतील तर विचार.
कुठे आहे
कुठे आहेत ते आता सध्या पुण्यात?
पुणेमध्ये आलेलं आहे, जे आहे आता सुखरूप आहे, एअरपोर्टवर आहे आणि आता ते जे आहे ते त्यांचे विचारपूस आणि बाकीचे जे गोष्टी आहेत ते चालू आहे.
सर, चार्टर्ड उतरवलं आपण, कुठं उतरवलं आणि तिथनं कुठं परत?
कुठे
पुण्यामध्ये लँड झालंय हे फ्लाईट,
नाही नाही, जाताना बँकॉकला जाताना.
चार्टर्ड कुठनं बोलवलं?
बँकॉकला निघा सर, सर बँकॉक पर्यंत विमान केलं होतं, ते कुठून परत आलं आणि आता ते चेन्नईमध्ये उतरवलं होतं अशी पण माहिती कळते.
कुठेही उतरले नाही, हे कुठेही नाही, कुठेही नाही उतरवला. इथं पुण्यावरून बँकॉकला चालले होते, मधून त्यांना जे आहे ते बाकी सर्व यंत्रणा से कोऑर्डिनेट होऊन ते परत जे आहे पुणे एअरपोर्टवर लँड झालेलं आहे. सर्व लोक सुखरूप आहे, सर्वांची बोलणी झालेली आहे, सर्व ओके आहे. फक्त काय कारण होता नेमके जाण्याचे ते नंतर थोडासा विचारपूस केल्यानंतर आपल्याला
सर, तुम्ही तुम्ही किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केलेला आहे,
सर, काय घरगुती वाद आहे का काय?
येस,
तर ते जे बरोबर लोक होते त्यांना आरोपी म्हणून ट्रीट करणार का त्यांची चौकशी करणार, काय करणार?
तेच आता चौकसी अंती काय क्लिअर होतो ते सर्व गोष्टीवर पुढच्या जे आहे ते तपास निर्भर करणार आहे.
सावंत सर, काय घरगुती वाद
किती लोक आहेत एकूण?
ती तेच सांगतो ना, आता विचारपूस केल्यानंतर कळत, आता जस्ट लँड झालेलं आहे.
होता का?
किती लोक आहेत?
तीन लोक आहे, त्यांच्यासोबत दोन लोक आहेत, म्हणजे ऋषिराज सोबत दोन लोक अजून आहे.
सावंत सर, काय घरगुती वाद होता किंवा असं काय आहे का?
नाही, काहीच नाही. मी तुम्हाला मगाशी सांगितलं.
सावंत सर, काय झालं? सकाळी भांडण झाले असे
काही माध्यम म्हणजे असं कळतं की तुमच्या दोघांमध्ये काही वाद झाले होते आणि त्या वादामधून ते निघून गेले.
सगळे मोबाईल.
मुलगा आज तीस बत्तीस वर्षाचा मुलगा झालेला आहे. त्याच्यामध्ये कधीही आमच्या वाद नाही, सगळे सांप्रदायिक पंथातले आहोत. रात्री व्यवस्थित गप्पा मारल्या. सकाळीही त्यांना रात पहाटे साडेतीन वाजता अभिषेक केला. रुद्राभिषेक आज प्रदोष आहे. आणि माझा पूजा चालू व्हायच्या अगोदर तो आला पटकन नेहमीसारखं कॅम्पसला निघून गेला. संपला, वाद नाही किंवा काहीच नाही. म्हणून मी सांगेल तुम्हाला, मगाशी सांगितले की त्याचे मित्र बरोबर आहेत. किडनॅपिंग असं मला म्हणता येणार नाही, मित्र बरोबर आहेत. पण नेमकं न सांगता विदाऊट एनी कम्युनिकेशन अचानक गेला कसा, ह्याच्यासाठी आम्ही वरी होतो. मगाशी तेच बोललो तुम्हाला मी, आताही तेच सांगतोय. आता त्याच्याशी भेटल्यानंतर, चर्चा केल्यानंतर नेमकं what is the fact किंवा अचानक म्हणजे काय तुमची टूर ठरली किंवा न सांगता टूर ठरली, कारण आठ दहा दिवसापूर्वीच तो दुबईला जाऊन आला होता. त्यामुळे सडन ऑफ परत लगेच कसं मग पप्पा रागवतील का किंवा काय असं काय आहे का, ते एकदा चर्चा केल्यानंतरच मला कळेल.
तुम्हाला त्यांनी मेसेज केला, तुम्हाला काही मेसेज केला होता जाण्याच्या आधी?
ज्या खाजगी विमानाने
नाही.
तुम्हाला कसं कळलं की तो गेलाय? आणि
तो ड्रायव्हर आला माघारी, दुसरी गाडी घेऊन गेला. त्या ड्रायव्हरकडनं कळलं म्हणून मी आलो. माझ्या थोरल्या मुलाला तो ड्रायव्हरनं सांगितलं की मी यांना घेऊन एअरपोर्टला चाललो. तो मला सांगितलं. आम्ही दोघे एकाच ठिकाणी होतो, कॉर्पोरेट कात्रजच्या ऑफिसला आम्ही बसलो होतो.
असं काही आहे का तुमच्या घरगुती वादातून अख्खी पोलीस यंत्रणा वेठीस धरली गेली असं आहे का?
जे खाजगी विमानाने जे गेलेले आहेत.
अजिबात नाही, अजिबात
अहो, तासाभरात किडनॅपिंगचा गुन्हा पण दाखल केला ना.
हा.
तुम्ही म्हणताय की किडनॅप झाले नाही साहेब, पण तासाभरात तो गुन्हा पण दाखल केला त्यांनी.
नाही, ठीक आहे ना, समजेल ना. ठीक आहे ना. आता जे काही वरी एक बाप म्हणून जे काही एक कॉन्शियस होणं गरजेचं आहे, ते ते झालं असं.
साहेब,
पोलीस पोलिसाच्या पद्धतीने करतील.
नाही, पहिली जे इन्फॉ एक मिनिट, पहिला जे इन्फॉर्मेशन होता ते तसंच प्रकारचे होता की कोणी अज्ञात लोक त्यांना घेऊन गेलेले आहे.
हा,
त्या आधारावर जे आहे ते एफ I R नोंदवण्यात आलेला आहे.
यांनाही फोन आला होता तसंच. तर
आता पुढे जे यांच्या तपासमध्ये जसा निष्पन्न होतील त्याप्रमाणे कारवाई करण्यात
साहेब, ज्यांनी तक्रार दिली त्यांनी बघितलं होतं का? दाबून नेलं, दाबून नेलं, गाडीत नेलं, कसं नेलं, कसं दाखल झाला आणि काय त्याच्यामध्ये लिहिलं काय स्विफ्ट कार होती.
अपहरणाचा गुन्हा इतका फास्ट कसा तुम्ही दाखल केला? लगेच अर्ध्या तासामध्ये, एका तासामध्ये गुन्हा कोण दाखल
असं काय लिहिलं
साधा आपण एक मिसिंग म्हणतो, नंतर
केला तुम्ही?
एका
ऍक्सॉन्डिंगला जातो.
एका एवढे दिवस
ते काय चौदा बारा वर्षाचे तर नाही.
साहेब, एका एका माजी
सिस्टीम अख्खी वेठीस धरली
एक
मंत्र्याचा मुलगा म्हणून
गेली आहे का?
अपहरणाचा गुन्हा कधी दाखल करता?
यंत्रणा एवढी फास्ट हलली का?
चोवीस तासापर्यंत जर तो घरी नाही आला त्यानंतर तुम्ही अपहरणाचा गुन्हा दाखल करता.
तर आपण एक्सपॉन्डिंगला जातो, पहिले मिसिंग होते.
तुम्ही चार तास सांगितल्यानंतर लगेच अपहरणाचा गुन्हा दाखल केला.
एका तासाच्या आत पोलीस गुन्हा कसा काय दाखल करतो?
एक एक करून इथे तसाच प्रकारची तक्रार होती की कोणी त्यांना घेऊन गेलेले आहे. पुढे आपल्याला माहिती मिळाली की ते एअरपोर्टवरून काही फ्लाईटमध्ये निघून गेलेले आहे. त्यामुळे हे सिरियसनेस पाहून की कुठे चाललंय, काय चाललंय, तातडीने नोंदवले गेले गुन्हा. कारण गुन्हा नोंदवल्याशिवाय जे आहे ते पुढचा प्रोसेस होत नाही, त्यामुळे गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आता पुढे जे आहे तपासामध्ये जशा प्रकारचे निष्पन्न होतील तसा गुन्ह्याची निर्गती होणार आहे.
त्या दोघांनी पळून नेलं, त्या दोघांनी पळून नेलं असं काही आहे का सावंत साहेब?
तुमच्या इतर सगळ्या घटनांमध्ये
तुमच्या ते मित्रांनी, त्याच्या मित्रांनी त्याला पळून नेलं असं काही आहे का?
मगाशी माझा इंटरव्ह्यू तुम्ही बघा, मी हेच म्हटलं, त्याचे दोन मित्र आणि तो गेलेला आहे, न सांगता गेलेला आहे. मला ना त्यांच्या मिसेसला, ना आईला, ना भावाला, विदाऊट एनी असं होत नाही. डेली आम्ही दिवसातनं दहा ते पंधरा वेळा बोलतो, बोलणं झालं नाही. आणि अचानक त्याच्या ड्रायव्हरला, माझ्या मुलाला फोन आला की मी त्यांना एअरपोर्टला सोडलं, म्हणून तो माझ्याकडे आला केबिनला तिथंच कात्रजला, की असं असं त्यांना यांना यांना कंट्रोल रूम आलं की दोघांनी त्याच्याबरोबर घेऊन त्याला गेलेले आहेत.
तासाभरात किडनॅपचा गुन्हा दाखल होतो.
कंट्रोलला कॉल आला.
यांना फोन आला होता अगोदर कंट्रोलला.
काय काय
सर, तो नेमका फोन
आणि
फोन कोणाचा कुठला फोन काय आला?
कुणाचा होता?
तो फोन कोणाचा होता?
कंट्रोलला फोन काय आला?
कंट्रोल रूमला फोन आला की कोणी किडनॅप करून या मुलगाला घेऊन गेलेला आहे. त्यानंतर जे आहे ते बाकीच्या गोष्टी सुरू झाल्या आणि चूकी एअरपोर्टवरून ते गेले होते, बरोबर आहे, तर त्यामुळे तातडीने गुन्हा दाखल करणे गरजेचे होते. गुन्हा दाखल करून त्याशिवाय बाकीच्या ऍक्टिव्हिटी होत नाही.
कारण त्याच्याशिवाय ऍक्टिव्हिटी पुढची होत नाही आहे.
कोणाला जर आपण थांबवण्यासाठी सांगितलं, बाकी गोष्टी सांगितलं, तर एफ आय आर शिवाय कुठल्या गोष्टी हलत नाही.
इनिशियल स्टेजला ते
त्यामुळे गरजेचे होते. आणि नेमके मुलगा कुठे चालला होता, काय कारणास्तव चालला होता, हे सर्व जे आहे ते आपल्याला नंतर तपासमध्ये जे आहे ते निष्पन्न होईल.
सर, हे सर खाजगी खाजगी
याचा अर्थ असा होतो दुसरा की मुलाला वापस आणण्यासाठी सावंत साहेबांनी खोटा गुन्हा दाखल केला आणि अख्खी सिस्टम वेठीस धरली, असा एक आरोप होतोय.
हे आरोपचे आत्ताच्या वेळी काही अर्थ नाही आहे, कारण आता एफ आय आर होऊन आता ज्यावेळपर्यंत ह्या मुलांचे विचारपूस होत नाही, बाकी गोष्टी होत नाही, त्यावर काही भाष्य करणे योग्य होणार नाही. आता चांगली गोष्टी आहे, मुले लोक सर परत आलेले आहे, त्यांच्यासोबत जे आहे ते म्हणजे सुखरूप आहे, त्यांच्या घरच्या लोकांना थोडा रिलीफ मिळालेला आहे की म्हणजे आमचे मुलगा जे आहे ते परत आलेला आहे.
सर, त्यांनी जे प्रायव्हेट
आणि बाकी आता तपासमध्ये
एफ I R मध्ये फिर्यादी एफ I R मध्ये फिर्यादी कोण आहे?
पण सर, या अख्ख्या या अख्ख्या प्रवासात पोलीस पूछताछ.
एफ I R मध्ये फिर्यादी कोण आहे?
ते तुम्हाला एफ I R नंतर शेअर करू की हे फिर्याद जे आहे अननोन लोकांवर दाखल झालेली होती आणि बाकी जे आपण म्हणत आहे ते सर्व आता तपासमध्ये आम्हाला चेक करायचे आहे की काय झाले होते, नेमके कोणतं कारण होते, काय पैसे भरले नाही भरले, सर्व तपासमध्ये. आता जस्ट आमचे प्रायोरिटी लक्ष होता की ते मुले जर परत आले तर आपल्या सर्वांसाठी सुखरूप आणून त्यांना जे आहे ते
मुलं सुखरूप आणणे.
सर,
इथे आणून.